नमस्कार, आप देख रहे हैं H T News India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
शाळकरी मुलींच्या गाडीचा अपघात, एक गंभीर तर तीन किरकोळ जखमी. वरोरा तालुक्यातील पावना धानोली या मार्गावर पाच ऑगस्ट रोजी वाहन क्रमांक एम एच चाळीस बी एफ अठरा सत्तेचाळीस या गाडीच्या झालेल्या अपघातात एक शाळकरी मुलगी गंभीर जखमी तर तीन मुलींना किरकोळ जखमा झाल्या. ही घटना सकाळच्या सुमारास घडली. मुधोली येथील रहिवासी बालाजी उर्फ रोहित लोडे हा नेहमीप्रमाणे पावना धानोली येथील विद्यार्थिनींना हिरालाल लोया ज्युनियर कॉलेज वरोरा येथे आपल्या टाटा मॅजिक क्रमांक एम एच चाळीस बी एफ अठरा सत्तेचाळीस या वाहनाने मुधोली पावना येथून ने आण करण्याचे काम करायचा. आज सकाळी साडे अकराच्या सुमारास कॉलेज सुटल्यानंतर सुहानी निरंजन बेंद्रे वय सोळा वर्ष राहणार पावना ही गंभीर जखमी झाली. तिला त्वरित उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. तर श्रद्धा डोळस वय सतरा, अनुष्का टावरी वय सोळा वर्ष, यश रोडे वय सतरा वर्षे हे किरकोळ जखमी झाले. प्राप्त माहितीनुसार बालाजी रोडचे दुचाकी वाहनाला वाचविण्यासाठी त्याने गाडीचे ब्रेक मारले, मात्र ब्रेक मारताच गाडीने तीन पलटी घेतल्या. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. वरोरा शहरातील शाळा कॉलेजमध्ये असंख्य विद्यार्थी खेडे विभागातून शिक्षणासाठी या खाजगी वाहनांचा वापर करत असतात. या खाजगी वाहनांकडे मात्र पोलीस विभागाचे संपूर्णपणे दुर्लक्ष आहे. तेव्हा अशा खाजगी वाहनांवर पोलीस विभाग कारवाई करतील का, असा प्रश्नही आता उपस्थित झालाय.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.